नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% होणार 5000 पार, पण कधी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, पण कधी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडणाऱ्या घडामोडी या सर्वांचं आकलन केलं तर अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? या प्रश्नाचा आता उत्तर घेऊयात. देशांतर्गत बाजारभाव पातळीचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये मागच्या 2 ते 3 दिवसांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 50 ते 100 रुपयांनी वाढून बाजारभाव पातळी 4600 पर्यंत सुद्धा पोहोचली आहे. आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विक्रीचा विचार केला तर सोयाबीनची विक्री मागच्या 3 दिवसांपासून आपल्याला कमी होताना दिसत आहे आणि ही विक्री भविष्यात आणखी कमी होणार आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. याचबरोबर जागतिक सोयाबीन उत्पादनातील घट हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे. तरी देखील देशांतर्गत बाजारामध्ये निवडणुकांचा विचार केला तर निवडणुकांमुळे मात्र सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. कारण अनुकूल परिस्थितीमध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव 4800 पर्यंत पोहोचणार, पण 5000 होण्यासाठी निवडणुका संपण्याची वाट बघावी लागेल. म्हणजे आपल्याला मार्च आणि एप्रिलमध्ये सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसेल, पण बाजारभाव काही 5000 होणार नाही. त्यासाठी मे महिन्याची वाट या ठिकाणी आपल्याला पाहावी लागणार आहे. मे महिन्यात सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव 5000 पण होईल आणि त्यानंतर 5200 पर्यंत पोहोचेल, पण तिथपर्यंत आपण थांबावं का? तर बघा मित्रांनो, आता कसं झालंय की सोयाबीन बद्दल अचूक अंदाज व्यक्त करणं जिकरीचे, कारण सरकारनं हस्तक्षेप केलाय. यामुळे आपण काय करायचं की इथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करायची. जसं की 4600चा भाव मिळाला बाबांनो, तिथं 25% सोयाबीन विक्री करा. 4800चा भाव मिळाला तिथं 50% विक्री करा. आणि 5000चा भाव जो मिळण्याची शक्यता सध्या जरी कमी असली तर त्यासाठी 25% सोयाबीन जर ठेवून दिलं तर अशा मॅनेजमेंटनं आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.